बाई, आमच्या गल्लीतल्या बायाच लय माकड्या माकड्या बघ.
कोणा समजलं का तू आहे?
काय एवढा हिसका आला व तुला? चालली तर माकडतच.
माझी मर्जी, मी मकडन नाही तर नाही मकडणार. तुला काय करायचंय?
लय तशी आमिराच्या पोटची.
आहे मी. तू नाही ना म्हणून तू माझ्यावर जळती, जळकुंडे.
जळ कुठे शब्द तरी बोलता येतो का ते पावा आधी.
स्वतःला तरी येतो का? मी किती आमिर घरची, स्वतः पाय किती गरीब घरची आहे. मला म्हणते माझ्यावर जळती तू, एवढं सांग ना मला. तोंडाने सांगायचं, लपून नाही ठेवायचं, समजलं का?
माझे पण दिवस येतील, समजलं ना? तू तर पाय ना, त्या आंब्याच्या झाडाखाली तिकडे झोपडी करून राहते, मला का माहिती नाही काय? मेकअप घेती, मेकअप घेती आणि लावून हिंडती.
आवाज ये.
काय बाय, मला बोलती काय गरीब? हा?
आहेस तू तेवढी गरीब.
चपला पाय ना खाली, लय आमीर आहे तर चपला
स्वतःच्या पाय ना, स्वतःच्या.